नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आताच्या ब्रेकिंग न्यूजमध्ये. मित्रांनो, निवृत्ती वेतन नियामक मंडळ अर्थात PFRDAनं गुरुवारी एकीकृत निवृत्तीवेतन योजनेवरती म्हणजेच UPSवरती शिक्कामोर्तब केलं आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीपूर्वीच्या अंतिम 12 महिन्यातील सरासरी मूळ वेतनाच्या 50% निश्चित निवृत्ती वेतन आता मिळवता येणार आहे. राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत म्हणजेच NPSमध्ये सामील केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सरकारनं 24 जानेवारी 2025 रोजी जारी केलेल्या UPS अधिसूचनेनुसार हा नवीन पर्याय खुला करण्यात आला आहे, असं PFRDAनं दिलेल्या निवेदनामध्ये म्हटलंय. हे नवीन नियम 1 एप्रिल 2025 पासून लागू केले जाणार आहेत. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या या सर्व श्रेणींसाठी नोंदणी आणि दाव्यांचे अर्ज 1 एप्रिल 2025 पासून प्रोटीन CSRच्या संकेतस्थळावरती ऑनलाईन उपलब्ध असतील. यासाठीची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथून डायरेक्टली तुम्ही त्या वेबसाईटवरती जाऊ शकता आणि तुमचे अर्ज किंवा दावे दाखल करू शकता. कर्मचाऱ्यांना अर्ज प्रत्यक्ष स्वरूपामध्ये सादर करण्याचा पर्याय देखील उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. सूचनेनुसार कर्मचाऱ्याला सेवेतून काढून टाकले गेल्यास किंवा राजीनामा दिले असल्यास त्यांना UPSचा पर्याय हा राहणार नाही. याशिवाय पूर्ण खात्रीशीर लाभाचा दर हा अंतिम 12 महिन्यांच्या मासिक सरासरीमधील मूळ वेतनाच्या 50% असेल, जो निवृत्तीपूर्वी लगेचच असेल आणि NPS अंतर्गत बाजार परताव्याशी निगडीत किमान 25 वर्षांची सेवा पात्रता राहणार आहे. या अधिसूचनेमुळे 23 लाख सरकारी कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी 2004 पासून लागू झालेल्या UPS आणि NPS यापैकी एकाची निवड करण्याचा पर्याय उपलब्ध होईल. पंतप्रधान मोदी यांच्या अध्यक्षतेखाली 24 ऑगस्ट 2024 रोजी केंद्रीय मंत्रिमंडळानं UPSला मंजुरी दिली. जानेवारी 2004 पूर्वीपासून लागू असलेल्या जुन्या निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत OPS कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या वर्षातील मूळ वेतनाच्या 50% रक्कम ही निवृत्ती वेतन म्हणून मिळणार आहे. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीनं आता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना ही एक गुडन्यूज आहे. तर मग मित्रांनो, हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर आवडली असेल तर जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.